पावसाळ्याच्या दिवसामध्ये मस्त कुरकुरीत तळणीचे पदार्थ खायला आपल्याला सगळ्यांनाच जास्त खूप आवडतात. तुम्हाला पण आवडत असतील तर कमेंट करून नक्की सांगा. आज आपण कुरकुरीत खुसखुशीत कमी तेल पिणारी भरपूर लेअरची असणारी 5 ते 6 दिवस टिकणारी अळूवडी बघणार आहोत. नमस्कार, मी ज्योती, ज्योतिष किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी इथे 10 ते 12 आळूची पानं घेतली आहे. ही आळूची पानं गावरान आहे. घशामध्ये खाताना चरचराशी लागत नाही, चवीलाही खूप छान असतात. मी ते आधीच पाण्यामध्ये टाकून ठेवले आणि स्वच्छ धुवून घेतले आहे. पाण्यामध्ये असे बुडवून घ्यायचे, त्याचे मी आधीच देठं काढून घेतले होते. सर्व पानं मी धुवून घेतले. सर्वात आधी आपल्याला साहित्य बघायचं आहे. 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे, जे घरचं बेसन पीठ असतं तेच घेतलं आहे. गूळ आणि चिंचेचं पाणी घेतलं, ते अर्धा तास भिजू दिलं आहे. हिरव्या मिरच्या 9 ते 10 घेतल्या, चवीपुरतं मीठ घेतलं, अर्धा चमचा जिरं घेतलं, हळद घेतली, 1 चमचा लाल मिरची पावडर घेतली, 2 चमचे खोबऱ्याचा किस घेतला, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या. सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या, खोबरं टाकायचं, लसूण टाकायचा, जिरं पण टाकून घ्यायचं, कोथिंबीर टाकायची, थोडंसं पाणी टाकायचं, झाकण लावून याला मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने असं वाटून घेतलं. एका भांड्यामध्ये बेसन पीठ टाकून घ्यायचं, पूर्ण टाकून घ्यायचं आहे. वाटलेलं वाटण टाकायचं, चिंच आणि गूळचा गर टाकून घ्यायचा, लाल मिरची पावडर टाकायची, हळद टाकायची, मीठ टाकायचं आहे. सर्व आपल्याला पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून पिठामध्ये टाकायचं आणि पीठ आपल्याला छान असं भिजून घ्यायचं आहे. भजीचं पीठ असतं त्या पद्धतीने असं पीठ भिजवायचं आहे. पीठ आपलं छान भिजून झालं. आळूचं पान घेतलं. आळूच्या पानाचं जे देठ असतं ते आपल्याला लाटण्याने असं वडी करताना छान ओळल्या जाते आणि पीठही लावल्या जातं. दुसऱ्या पानालाही असंच लाटण्याने लाटून घ्यायचं, म्हणजे त्याच्या शिराही मोकळ्या होतात. लाटण्याने दुसरं पानही असंच लाटून घेतलं.
पीठ लावण्यासाठी मी इथे एक आळूचं पान घेतलं, त्याला सर्व बाजूने आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये थोडासा हात बुडवायचा आणि पीठ लावायचं, म्हणजे छान लावलं जातं. पान चिरलं तरी काही हरकत नाही, आपल्याला त्याचा रोलच बनवायचा आहे. पान आपल्याला उलट्या बाजूने लावून घ्यायचं. हा भाग इकडं केला की दुसरा भाग या साईडला करायचा आणि त्यालाही पीठ लावून घ्यायचं आहे. पूर्ण बाजूने आपण याला पीठ लावून घेणार आहे. अशा पद्धतीने नक्की करून बघा, खूप छान होतात, खूप कुरकुरीत होतात. दुसऱ्या पानालाही पीठ लावून घेतलं आहे. तिसरं पानही असंच ठेवायचं त्याच्यावर आणि पीठ लावून घ्यायचं आहे. माझ्याकडं छोटी मोठी एका साईजची पानं नाही आहेत तरीही काही हरकत नाही, छान वड्या तयार होतात. तिसऱ्या पानाला पीठ लावून घेतलं आहे. चौथं पान ठेवायचं आहे, उलटं करून ठेवायचं आणि त्यालाही असंच पीठ लावून घ्यायचं आहे. ह्या वडीची टेस्ट गोड, आंबट, तिखट खूप छान होते, खूप छान लागते. चौथ्या पानालाही छान पीठ लावून घेतलं आहे. आपल्याला आता खालचा आणि वरचा भाग दाबून घ्यायचा, त्याच्यावर पीठ लावून घ्यायचं आहे. याला चौकोनी दाबून घेतलं तरी चालतं. दोन्ही बाजूने मी इथं पीठ लावून घेतलं आहे आणि असं फोल्ड करायचं, रोल करून त्याला असं दाबून घ्यायचं आहे. अशी वडी तयार करायची. सर्व पानांच्या मी अशाच वड्या तयार करणार आहे. चाळणीमध्ये ठेवूया. आता शेवटचं पान आहे. पहिली वडी आपण दोन्ही बाजूने दाबून घेतली होती. आता ही वडी आपण चारही बाजूने दाबून घेणार आहे आणि असा रोल तयार करणार आहे. बघू शकता, असंही केलं तरी चालतं.
वड्या आपल्या करून झाल्या आहे, चाळणीत ठेवल्या. कढईमध्ये छान पाणी गरम झालं आहे, त्यामध्ये ही चाळणी ठेवायची, झाकण ठेवायचं आहे. 10 मिनटं वडी छान वाफवून घ्यायची. 10 ते 15 मिनिटांनंतर चेक करूया. वडी आपली छान वाफून झाली, थंड होऊ द्यायची आहे. थंड झाल्यानंतर काढून बघूया, मस्त निघली आहे. ह्या वड्या थंड झाल्यानंतर कापायच्या. बघू शकता मस्त वड्या कापल्या जात आहे. वड्यांचा लेयर्स बघू शकता किती छान आल्या आहे. सर्व वड्या मी अशाच कापून घेणार आहे. कढईमध्ये तेल छान गरम झालं, वड्या सोडूया. कढईमध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या मी वड्या इथं टाकून घेतल्या. छान तळून घ्यायच्या आहे कुरकुरीत होईपर्यंत. ह्या वड्या अजिबात तेल ओढत नाही, जास्त तेल पित नाही, मस्त तयार होतात. लाल होईपर्यंत मस्त खरपूस अशा तळून घ्यायच्या आहे. तळलेल्या वड्या तेल निथळून एका ताटामध्ये आपण काढून घेणार आहे. ज्या ज्या वड्या तळल्या आहे त्या एका ताटामध्ये काढून घेऊया. सर्व वड्या मी अशाच तळून घेणार आहे. ह्या पावसाळ्यामध्ये तुम्हाला खावीशी वाटणारी कुरकुरीत आळू वडी नक्की तयार करून बघा, नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे ते. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. Jyoti's Kitchenला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.